हाय मित्रांनो, हे बघा नाशिकचं नवीन बस स्थानक. बघा, नाशिकचं नवीन बस स्थानक आहे हे. आणि अशी एवढी भारी फॅसिलिटी आहे, अं, खूपच छान वगैरे पद्धतीने झालेलं आहे हे बस स्टँड. हे बघा, आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं बस स्टँड म्हणजे नाशिकमधलं हे मेन बस स्टँड आहे सी बी एसला. ए सी बस स्टँड झालेला आहे हे. महाराष्ट्रात एक नंबरला बस स्टँड झालेला आहे. अ, आपल्या नाशिकमधून अ, नाशिकचे कार्यकर्त्यांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला होता आणि त्यांना मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं याला बांधण्याकरिता खूप वेळ लागलेला आहे, परंतु हे बघू शकता सर्वात मोठं आणि सर्वात छान बस स्टँड हे झालेलं आहे. हे बघू शकता, हे बघा.
सर्वात मोठं बस स्टँड झालेलं आहे हे नाशिकमध्ये, नाही का. आणि ते जे पहिलं बस स्टँड होतं ते बंद झालेलं आहे. आणि इथे सर्व मेळा बस स्टँड हे बघा, खूप मोठं नाशिक महाराष्ट्रातलं एक नंबर बस स्टँड झालेलं आहे हे. हे बघा, वातानुकूल वगैरे सर्व फॅसिलिटी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. हे बघा, आज आई वडील येत होते म्हणून म्हणलं त्यांना घ्यायला आपण जावा वगैरे, नाही का. म्हणजे त्यांना तेवढं कळत नाही ना, गावाकडे वगैरे राहत होते, इथं कसे जास्त चोरटे वगैरे नाही का राहता म्हणून. बघा, ही कोणती बस आलेली आहे,
शेतकरी बांधवांनो, तर आम्ही म्हणालो, बैलगाडी, सायकल,
नाशिक धुळे.
विमा, घर आणि घरातील वस्तू, अपघात विमा या सगळ्यांकरिता वेगवेगळ्या विमा
हे बघा, हे बघा, नाशिक मधलं सर्वात मोठं बस स्टँड. आपल्याला सांगण्यात अत्यंत आनंद होतोय की नाशिक मधलं सर्वात मोठं बस स्टँड झालेलं आहे हे. आपल्याला गर्वां गर्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी ही. आणि मला तर हे बस स्टँडमध्ये येऊन खूप छान वाटलेलं आहे, कारण मी महाराष्ट्रामध्ये पहिल्या वेळेस हे बस स्टँड बघितलं एवढं मोठं, का बुवा एवढं बस स्टँड आहे असं. हे बघा, हा भाई, सर्वात मोठं बस स्टँड आहे माहिती आहे का. हे बघा, वातानुकूल प्रतीक्षालय वगैरे वगैरे नाही का, रेल्वे सारखं राहतं बघा, ते रेल्वे सारखं राहतं आणि ते बस स्टँड वातानुकूल प्रतीक्षालय वगैरे नाही का राहत, ते तसंच दिलेलं आहे बघा प्रतीक्षालय. आणि सर्वात मेन म्हणजे एसी बस स्टँड आहे पूर्ण, पूर्ण एसी बस. हे बघा, सर्वात एसी बस स्टँड. च्या आयला नाशिकने किती तरक्की केली हो च्या आयला. पण आनंद पण होतोय नाही का, म्हणजे आपल्या नाशिकमध्ये आपल्या नाशिकमध्ये एवढं मोठं बस स्टँड झालेलं आहे असं वगैरे नाही काय. बघा, हे बघा, हे बघा, सव्वा देवयानी सुहासे फरांदे. मेळा बसस्थानक नाशिक. सर्वात मोठं बस स्टँडच्या मला तर हे ऐकूनच मी आज पहिले वेळेस आलोय भाऊ इथं, तर एवढं भारी वाटतंय फिलिंग डायरेक्ट ढगात. आपल्या नाशिकमध्ये एवढं झालेलं आहे, खूप तरक्की करत आहे आपलं नाशिक. हे बघा, हे बघा आपली गाडी आलेली आहे वाटतं, शहादा नाशिक. आपण इकडनं बघू, आपली मम्मी पण आलेली आहे. हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. मम्मीचा कॉल आला होता पण मी आता कट केलाय वाटतं. हा, मी आपण गाडी बघू इथं. हे बघा, सर्वात मोठे बस स्टँड नाशिक. हा, ही बघा, ही आपली गाडी आलेली आहे. त्याच्यामध्ये तर कोणीच नाही भाऊ. ए, माझी मम्मी कुठे गेली? मम्मी पप्पा हरवले माझे. पाचोरा मालेगाव नाशिक. नाही हो, ते हरवले वगैरे काही नाही. ते इकडे नाही का त्या गाड्या वगैरे राहता ना, ते गाड्या वगैरे बघावं लागतं आहे. पण नेमकं गोळे गेले कुठं? हे बघा, सापडले भाऊ मम्मी पप्पा. हे बघा, हे इथं बसले सर आहेत. हे बघा चिंगू, ए चिंग्या, आई कुठे?
ऑनलाईन करतात कसं आता हे?
हे चिंग्या बा कसा पाहिजे चिंग्या. चिंग्या, ए चिंग्या.
इतकं का गाडीवर जात नाही आता, ऑनलाईन पाहतो एक जण आहे का नाही?
ते येईल बाबा मग आता.
काय?
कुठं जायचं बाबा?
पाहिजे गाडीवर बाबा.
याला आपलं अं, ध्रुवनगर.
ध्रुवनगरला कुठं?
अं, शिल्प आनंद.
शिल्प आनंद, तुकाराम गार्डनच्या बॅक साईडला.
हम्म हम्म हम्म
किती जण आहे?
तीन.
अडीचशे रुपये होते.
नका राहू द्या.
ऑनलाईन बोलवून
हा, बोला बोला बाबा. ऑनलाईन मध्ये नाही, बाहेर जावं लागेल.
बाहेर नेऊ, त्यात काय विषय नाही. थांबा, मी बोलवतो. शेजारचं फक्त असं इकडे घ्या होतं.
इकडं गाडी नाही नेत आता.
इकडे ठेवा असं जसं मी ऑनलाईन तिथं बोलवतो. <coughs> हे बघा, रिक्षावाले पार लुटता बा इथं.
नाही माहित.